नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग येथे पोलीस शिपाई चालक यांच्या 31 जागा भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि सर्व उमेदवारांनी म्हणजेच इच्छुक उमेदवारांनी 5 मार्च 2024 ते 31 मार्च 2024 या कालावधीमध्ये ऑनलाईन स्वरूपात आपला अर्ज सादर करायचा आहे. याबद्दलची सर्व माहिती policerecruitment2024.mahait.organization आणि www.mahapolice.government.in या संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. मित्रांनो, उमेदवारास पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग यांच्या स्थापनेवरील पोलीस शिपाई चालक या पदांसाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा policerecruitment2024.mahait.organization या संकेतस्थळावर उपलब्ध राहणार आहे. उमेदवार एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकणार आहेत. उमेदवाराने चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द होण्याची शक्यता आहे. पोलीस शिपाई चालक या पदांसाठी अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक चाचणीत किमान 50% गुण प्राप्त करणे अनिवार्य आहे. संबंधित प्रवर्गामधील जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त जागांच्या 1:10 या प्रमाणात उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र असणार आहेत. लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना हलके मोटार वाहन चालवण्याची चाचणी 25 गुणांची व जीप प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी 25 गुणांची अशी एकूण 50 गुणांची कौशल्य चाचणी द्यावी लागणार आहे. सदर दोन्ही चाचण्यांमध्ये एकत्रित किमान 40% गुण मिळवून उमेदवारास उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. कौशल्य चाचणी ही केवळ एक अर्हता चाचणी असून कौशल्य चाचणीत मिळालेले गुण गुणवत्ता यादी तयार करण्यासाठी विचारात घ्यायच्या एकूण गुणात समाविष्ट केले जाणार नाहीत. कौशल्य चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. सर्व पोलीस घटकामध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. त्यामुळे अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज भरावा. शारीरिक चाचणी व लेखी परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे उमेदवारांची गुणवत्तेनुसार तात्पुरती निवड सूची तयार करण्यात येईल. तात्पुरत्या निवड सूचीमध्ये समावेश झालेल्या उमेदवारांचीच मूळ कागदपत्रे तपासली जातील. कागदपत्र तपासणे पात्रता ठरलेल्या उमेदवारांचा निवड सूचीमध्ये समावेश केला जाईल. निवड सूचीतील उमेदवाराची निवड तात्पुरती म्हणजेच प्रोव्हिजनल सिलेक्शन असणार आहे. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांचे एकत्रीकरण केल्यानंतर गृह विभाग शासन निर्णय दिनांक 10 डिसेंबर 2020नुसार अंतिम गुणवत्ता यादी म्हणजे मेरिट लिस्ट तयार करण्यात येणार आहे.
पोलीस शिपाई चालक पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता, आवश्यक असलेले प्रमाणपत्रे, कागदपत्रे, सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतची माहिती, परीक्षा शुल्क, आवेदन अर्ज सादर करण्याबाबतची माहिती, अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ आणि उमेदवारासाठी सविस्तर सूचना policerecruitment2024.mahit.organisation या संकेतस्थळावर दिलेल्या सविस्तर जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे. भरती प्रक्रियेदरम्यान शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये निश्चित केलेल्या दिनांकास उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यास भरती प्रक्रियेतून बाद ठरविण्यात येणार आहे. कार्यालयाने एकदा निश्चित केलेल्या दिनांकामध्ये कोणत्याही परिस्थितीत बदल केला जाणार नाही. उमेदवारांनी संकेतस्थळावर जाऊन आवेदन अर्ज सादर करायचा आहे. त्या घटकात रिक्त असलेली पदे विचारात घेऊनच उमेदवाराने अर्ज सादर करावेत. मागासवर्गीय उमेदवार खुल्या संवर्गात म्हणजे अनरिझर्व अर्ज करू शकतात, परंतु खुल्या प्रवर्गातील उमेदवार मागासवर्गीय प्रवर्गात अर्ज करू शकणार नाहीत. तर अशा प्रकारे मित्रांनो, रायगड अलिबाग येथे पोलीस शिपाई चालकांची 31 रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्यामुळे आपला अर्ज वेळेमध्ये भरून घ्या. अशाच सरकारी नोकरीच्या अपडेट्स आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद. जय हिंद.